नमस्कार सोलापूर, हे घरकुलमधील दृश्य आहे. जुना बिडी घरकुल लक्ष्मी चौक एफ आणि जी ग्रुपमध्ये सध्या रात्रभर पाऊस पडल्याने पूर्णपणे हा परिसर जलमय झालेला आहे. माणसाच्या कमरेपर्यंत पाणी साचलेलं आहे. प्रत्येक घरात पाणी शिरलेलं आहे. आपण पाहताय माणसाच्या कमरेपर्यंत पाणी गेलेलं आहे. आता हे का घरात पाहूया आपण. नमस्कार सोलापूरकर, आपण हे दृश्य पाहतायत जुना बिडी घरकुलमधील एफ आणि जी ग्रुपमध्ये लक्ष्मी चौक परिसरातील हा भाग आहे. सध्या पावसामुळे परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. प्रत्येक घरात पाणी साचलेलं आहे. माणसाच्या कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. घरातले सगळे भांडी कुंडी सगळे पाण्यात तरंगतायत. हे दृश्य या गल्लीतील आहेत. इथे जवळच एक नाला आहे. हा नाला भरून हा पाणी रिटर्न सगळे म्हणजे येत आहे. रात्रभर पाऊस झाल्यामुळे पाणी पूर्णपणे ओव्हरफ्लो, नाला ओव्हरफ्लो होऊन रिटर्न येत आहे. त्यामुळे प्रत्येक घरात पाणी हे घुसलेलं आहे. आपण पाहतात हे घरातलं एक दृश्य पहा. अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. लक्ष्मी चौकातील प्रत्येक घरात ही स्थिती आहे.
डेंजर झालेलं हे बेड.
पूर्ण बेड वगैरे, बेड सगळे पाण्याचे ड्रम पाण्यात तरंगतायत. हा बेड दिसतोय तुम्हाला, बेड पाण्याखाली आहे.
डेंजर आहे, उनका वाडा चाहिए.
माझा इंटरेस्ट आहे.